नमस्कार, मी स्वाती मुकुंद ढिले मुकुंदराज प्रोडक्शनतर्फे आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करते. मित्रांनो, आज नवरात्रीचा तिसरा दिवस. या दिवशी चन्द्रघंटा या देवीचं स्मरण केलं जातं. आज आपण या देवीविषयी जाणून घेणार आहोत. चला तर मग पाहूयात. शिव हा पार्वतीचा ध्यास होता. ब्रह्मचारिणी रूपामध्ये पार्वतीच्या तपस्येवर प्रसन्न होऊन शिवने पार्वतीला विवाहाचे वचन दिले. अशा या मनस्वी पार्वतीचा विवाह तिच्या आराध्यासोबत म्हणजे शिवसोबत होणार होता आणि तो दिवस होता महाशिवरात्रीचा. नवरदेवाची सगळे आतुरतेनं वाट पाहत होते, पण झाले मात्र भलतेच. महादेव अंगाला राख फसून आले. त्यांच्या अंगावर केसात साप होता. त्यांच्या वरातीत साधू, अघोरी शक्ती असलेले मांत्रिक, भूतपिशाच असे वराती होते. अशा या सर्वांना पाहून पार्वतीची माता मैनावती बेशुद्ध येऊन पडल्या. तेव्हा मात्र पार्वतीनं रणचंडिकेचं रूप घेतलं आणि तीच देवी म्हणजे चन्द्रघंटा देवी. अशी ही सिंहासनावर आरूढ असणारी दशभुजा माता, तिच्या एक हात हा आशीर्वादाचा आहे तर 9 हातामध्ये वेगवेगळी आयुधे आहेत. भयंकर स्वरूपामध्ये आलेल्या या शिवाला रणचंडिका सामोरी गेली आणि तिने शिवाला देखण्या रूपामध्ये यायला भाग पाडले. या चन्द्रघंटा देवीचा अंमल हा आपल्या शरीरातील मणिपूर चक्रावर असतो. हे मणिपूर चक्र अग्नितत्वाशी संबंधित असते आणि त्यामुळेच आपल्या शरीरामध्ये नवचैतन्य निर्माण करते ते हेच तत्व. प्राण आणि अपान वायूला संतुलित करणारा वायू इथे प्रसवतो. चन्द्रघंटा देवी म्हणजे आत्मविश्वासाचे प्रतीक आहे. त्याचे प्रतीक म्हणून चंद्रकोर तिने धारण केली आहे. सदैव युद्धासाठी तयार असलेल्या या चन्द्रघंटा देवीला म्हणजेच या रणचंडिकेला माझा नमस्कार असो.